विवाह सोहळा स्मरणात राहण्यासाठी अनोखे उपक्रम राबवले जात असल्याचं पाहायला मिळतंय. असाच प्रकार करवीर तालुक्यातील वळिवडे इथं पाहायला मिळाला. या गावातील एका सेंटरिंग कामगारानं मुलाच्या लग्नात वड, नारळ, पेरू, सीताफळ अशा 25 प्रकारची रोपं वधूवरांच्या हस्ते वळिवडे ग्रामपंचायतीला देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली. करवीर तालुक्यातील वळिवडे इथले दगडू पोवार सेंटरिंग काम करतात. ते अल्पशिक्षित आहेत. मुलगा सौरभच्या लग्नात ग्रामपंचायतीला वृक्ष भेट देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. लेकाच्या लग्नात अनावश्यक खर्च टाळून त्या बदल्यात वळिवडे ग्रामपंचायतीकडे विविध प्रकारच्या 25 वृक्षांची रोपं वधूवरांच्या हस्ते देण्यात आली. सौरभच्या कुटुंबानं सामाजिक बांधिलकी जपत विवाह सोहळा साजरा केल्याबद्दल कौतुक करत उपस्थितांनी सौरभ आणि मधुराणी या नवदाम्पत्याला शुभेच्छा दिल्या. झाडे लावा झाडे जगवा, दुष्काळाची नको असेल आपत्ती तर वेळीच जपा जलसंपत्ती, पाणी अडवा पाणी जिरवा असे जनजागृतीपर फलक विवाह मंडपात लावण्यात आले होते. पोवार कुटुंबियांनी मुलाच्या लग्नानिमित्त राबवलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कपिल घाटगे, राजेंद्र मोहिते, विजय शेळके यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.